नमस्कार मंडळी, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला मंडळी, आज बनवूया मिश्र कडधान्यांची मस्त झणझणीत रस्सा भाजी. तर इथे तीन प्रकारचे कडधान्य घेतलेलं आहे आणि तिन्ही आपल्या आरोग्यासाठी प्रोटीनयुक्त आहेत. तर चला, मटकीला थोडेसे मोड आलेले आहे. सकाळी भिज रात्री भिजवत घातलेली होती, तर सकाळी थोडे थोडे पाण्यातच मोड आले होते. तर चला, टोमॅटो आणलेला आहे. त्यानंतर मीडियम साईजचे दोन कांदे आणि लसूण घेतलेला आहे. लसूण पण शेतातला आहे, मस्त गावरान चॉकलेटी कलरचा लसूण आहे. दोन कांदे आणि एक टोमॅटो चिरून घ्यायचं. त्यानंतर ना ह्या कडधान्यांमध्ये पाणी टाकून एकदा धुवून घ्यायचं. त्यानंतर कुकरमध्ये एक ते दोन शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारची भाजी ना एकदा नक्की बनवून बघा, खूपच मस्त होते बरं का. त्यानंतर कुकरमध्ये झाकण लावून गॅसवरती ठेवलं. त्यानंतर कढाई ठेवली गॅसवरती पुन्हा आणि त्यामध्ये कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे ते टाकून घ्यायचं. थोडंसं तेल टाकून परतून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त परतायची गरज नाही आपल्याला, ते मिक्सरमध्ये वाटण करायचं आहे. त्यानंतर लसूणसुद्धा सोलून घ्यायचा आणि लसूणसुद्धा यामध्येच टाकून घ्यायचा, किंवा तुम्ही तुमच्याकडे रेडीमेड आलं लसूण पेस्ट असेल तीसुद्धा टाकू शकता, परंतु लसणाचा जो ताज्या लसणाचा जो सुगंध आहे तो वेगळाच लागतो आणि गावरान लसूण एकदमच भारी लागतो. तर थोडंसं तेल टाकून परतून घेतलेलं आहे, अशाच प्रकारचं आपल्याला हवं आहे. त्यानंतर गॅस बंद केला. आता हे मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. थोडंसं थंड झाल्यावर थोडंसं पाणी घालून आपल्याला अशा प्रकारे पेस्ट बनवून घ्यायची. त्यानंतर कुकरसुद्धा बंद केलेला आहे आणि कडधान्य शिजले. त्यानंतर मसाले घेतलेले आहे, दोन तीन प्रकारचे मसाले आहे. कांदा लसूण घरचा मसाला आहे, तसंच गरम मसालासुद्धा घेतलेला आहे. तर तिथे कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर चला आता पुन्हा गॅसवर कढाई ठेवून घेऊ. त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. कढीपत्ता टाकला, कोथिंबीर टाकली आणि घेतलेले मसालेसुद्धा यामध्येच टाकून घेतले, कारण मसाले जर तेलामध्ये परतले तर ग्रेव्ही जे आहे त्याला तरी मस्त येते. आणि जर तुम्ही कांदा टोमॅटोचं मिश्रण अगोदर परतून घेतलं तर वरून मसाले टाकले तर तरी थोडी कमी येते. तर या पद्धतीने भाजी एकदा नक्की बनवून बघा, खूपच मस्त अशी भाजी होते. चपातीसोबत भाकरीसोबतसुद्धा छान लागते, तसं भातासोबतसुद्धा अप्रतिम लागते. त्यानंतर थोडा वेळ परतून घेतल्यानंतर वाटण करून घेतलं ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सगळं कसं मिक्स करून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला आता हे वाटण जे आहे ते परतून घ्यायचं आहे, जेणेकरून कांद्याचा कच्चा वास आणि लसणाचा वास यामध्ये येणार नाही. त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर सुद्धा थोडंसं परतून घ्यायचं. एकदम झटपट होणारी भाजी आहे, कमी वेळेमध्ये मस्त तयार होते. त्यानंतर ना थोडंसं परतल्यानंतर शिजवून घेतलेले कडधान्यसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचे.
जर तुम्ही ऑफिस किंवा कॉलेज स्कूलला जात असाल तर अशा प्रकारची भाजी नक्की बनवून घेऊ नेऊ शकता. खूपच मस्त दुपारच्या जेवणासाठी एकदम भारी भाजी आहे ही. तर बघू शकता मस्त आता उकळून घ्यायची आहे. तर उकळीसुद्धा मस्त फुटलेली आहे आणि तरी बघू शकतात अप्रतिम तरी आलेली आहे, एकदम मस्त दिसत आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. तर बघू शकता फायनल अशा प्रकारे आपली भाजी मस्त ग्रेव्हीची तयार झालेली आहे. तर जेवणासोबत होतं चपाती, काकडी होती आणि मस्त रस्सेदार भाजी. तर चला मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा हा बेत नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.